Hi hello नमस्कार. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाच्या छान अशा सुरुवातीसोबतच ना आपल्या दिवसाचा छान असा एक ब्लॉग आलेला आहे पुन्हा एकदा, आणि पुन्हा एकदा आपला डेली रुटीनचाच ब्लॉग. तर चला आजच्या दिवसाच्या सोबत ना छान अशा म्हणजे आपल्या डेली रुटीनच्या कामाला पण सुरुवात करूया. तर आज म्हणजे ना तसं भरपूर असं लेट झालं होतं, म्हणजे सकाळीच काहीतरी म्हणजे सकाळची कामाची सुरुवातच काहीतरी भरपूर लेट झाली आहे. तर यामुळं संपूर्ण काम आहे ना म्हणजे लेटच लेटच होत गेले सगळं काही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत पनीरची माझी एक खास अशी रेसिपी शेअर करणार आहे. आता कोणी बायकांनी म्हणजे कोणाला माहीत पण असतं, कोणाला नाही पण माहीत, पण मी माझ्या पद्धतीची पनीरची खास अशी एक सिक्रेट रेसिपी तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यात एक असा छान असा म्हणजे एक सिक्रेट असा इन्ग्रेडियंट आहे माझा काहीतरी, म्हणजे त्यामध्ये तो घा मिक्स करायचा. तर त्याने भाजी खरंच पनीरची खूपच छान होती, मस्त अशी टेस्टला पण आणि खायला पण. तर यामुळेच म्हटलं चला तुमच्यासोबत छान असा एक व्हिडिओ शेअर करते आणि थोडक्यात आपला थोडक्यात असा आपला छोटासा असा ब्लॉग पण. तर नक्कीच आपला ब्लॉग इथून पुढे सुद्धा कंटिन्यू करा आणि कोणी जर नवीन असेल ना चॅनलवर आपल्या तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. तर चलो म्हणजे आजच्या ब्लॉगला आपल्या काहीतरी सुरुवात करूया. आणि आता कुठंतरी आम्ही आमचं म्हणजे आता अवतार कुठंतरी भूतावानी नीट केलाय सारखा, अजून तसाच आहे, नीट नाही केला, करायचा आहे पण तेच काहीतरी. आरू मॅडम गेल्यात आता मस्त अशा घरात धिंगाणा इकडं तिकडं घालून आणि बाहेर आता खेळण्यासाठी. तर बाहेरचं म्हणजे पाठीमागचं थोडं इग्नोर करा, सगळा राडाच घालून गेला होता त्या. आणि मी असंच काहीतरी ब्लॉग लगेच सुरू केलाय. तर आता पहिल्यांदा ना थोडंफार अवतार नीट करते, मग बाकीच्या आपल्या काम काही रात्रीच मी काहीतरी म्हणजे असलं फाडून ना मस्त असं बांधून ठेवलं होतं बनण्यासाठी, जे रात्री केलं ना म्हटलं आता सकाळी त्याची काहीतरी मला भाजी बनवता येईल. आणि मी थोडक्यात आहे ना मिक्स पनीरची व्हेज अशी मिक्स व्हेज पनीर असं काहीतरी भाजी करणार आहे. तर आणि जे इन्ग्रेडियंट म्हणजे जे काय आहे माझ्याकडनं ते सगळं काही मिक्स करण्याचा प्रयत्न करेन आता थोडक्यातच. आणि चला आता म्हणजे आजचा ब्लॉग इथूनच काहीतरी सुरुवात करूया. तर चलो आता पहिल्यांदा ना थोडाफार अवतार नीट करते आणि मग नंतर आपल्या किचनच्या कामाला लागूया. तर चला आता पहिल्यांदा ना म्हणजे आता मी काहीतरी आज केस वगैरे धुतले होते आणि ओल्या केसांमध्ये ना मी हे काहीतरी लिवॉनचं सिरम पहिल्यापासून यूज करते. आता इथून मागच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर केलंच होतं की माझं स्किन केअर रुटीन, त्याचबरोबर डेली रुटीनमध्ये पण मी कसं काय मेकअप करते ते काहीतरी ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल ना तर नक्की एकदा चेकआउट करून घ्यावा. म्हणजे तुम्हाला पण थोडीफार आयडिया येईल सिम्पल अशी मेकअपची कसं काय काय आणि मी पण कोणते प्रोडक्ट यूज करते त्यामध्ये काय नाही. तसे एवढे काही महागडे प्रोडक्ट मी यूज करत नाही, सिम्पल आणि साधासुद्धा आपला मेकअप असतो. तर आता मी काहीतरी केस वगैरे वॉश केलेत आज, मग म्हटलं आता लिवॉनचं सिरम लावून घ्यावं. याने फक्त आहे ना गुंता वगैरे काहीतरी केसामध्ये होत नाही आणि आता एक ते दीड वर्ष झालं मी हे काहीतरी यूज करते, पण बेस्ट आहे खरं तर. म्हणजे गुंता तर सगळ्यात मोठा इश्यू म्हणजे बायकांचा आपला हाच असतो की भरपूर केसांमध्ये बापरे एवढा गुंता होतो ना, मग त्यामध्येच निम्मा गुंता काढता काढताना सगळे केस असे गळून जाय जातात बरेच. आणि माझे तर खूपच जास्त पहिल्यांदा केसांमध्ये म्हणजे गुंता तर खूपच जास्त व्हायचा ना, तर तेव्हापासून मी हे काहीतरी माझ्या मैत्रिणीनेच मला म्हणजे सजेस्ट केलं होतं, तेव्हापासून मी काहीतरी यूज करते आणि सहजासहजी म्हणजे कॅन्टीनवर भेटून पण जातं यामुळं. तर चला आता तर चला आता पहिल्यांदा ना हे सिरम वगैरे लावून घेते, नंतर केस ना म्हणजे बांधून टाकून वरती आणि आपल्या कामाला सुरुवात करूया लगेच. आता पहिल्यांदा लावून घेते. याचा आहे ना म्हणजे असा काहीतरी स्ट्रोक होता, पण तो आहे ना अरुण एकदा म्हणजे बॉटल इतकी जोरात फेकून दिली ना, मग असा काहीतरी त्याचा समोरचा स्ट्रोक एकदम तुटून गेला. <laughs> त्यामुळे मी काहीतरी डायरेक्ट अशा हातावर घेऊन पण अप्लाय करते आता. याचं म्हणजे ना एवढं जास्त असं काही हे नाहीये, म्हणजे आपण जसं तेल लावतो ना केसांना तसं म्हणजे एकदम आतून नाही असं स्मूथली एकदम असं फक्त लावायचं काम आहे त्याचं, सिम्पल असं. म्हणजे फायनली आता मी केस वगैरे सिरम वगैरे लावले आणि असे काहीतरी केस वरती बांधून टाकले ना तर कुठंतरी म्हणजे घरातलं काम सुचतं. आता या गोष्टींशी ना म्हणजे प्रत्येक बायका रिलेट करतात की केस म्हणजे आपण खाली, आणि सगळ्यात मेन म्हणजे गरमीमध्ये तर खाली सोडायचे विषयच नाहीये मग. आणि इकडं तेच चालू आहे आता, घडीत थंडी घडीत गरमी, यामुळे वरतीच केस बरे परवडतात मला. मला खाली केस सोडल्यावर काम सुचत नाही किचनमध्ये करायचं. तर आता पहिल्यांदा ना हे काहीतरी थोडक्यात असं म्हणजे डेली रुटीनमधला मी करते आणि मग कामाला लागू आपल्या. तर ही काहीतरी आहे ना म्हणजे व्ही एल सी सीची क्रीम आहे, डे क्रीम आहे ही. तर ही काहीतरी मी यूज करते आता. एवढ्यात कॅन्टीनवरून आणली होती काहीतरी, आणि आता भरपूर दिवस झालेत मी म्हणजे यूज करते आता हिला जवळ तीन चार महिने होत आलेत, पण अजून पण आहे बरीच अशी. आपण ही क्रीम यूज करताना ना मला एवढा खास असा म्हणजे काय हे नाही चेंज काय वाटला नाही, म्हणजे सिम्पल अशीच वाटते दुसऱ्या क्रीमसारखी, एवढं काही विशेष नाही आहे, फक्त प्राइजच खूपच जास्त आहे. जवळ मला असं वाटतं किती साडेचारशे का साडेपाचशेच्या दरम्यान अशी काहीतरी याची प्राईज होती, एवढी लक्षात नाही राहिली माझ्या, कॅन्टीनमधून आणली होती, पण एवढा काय बदल मला जाणवला नाही, यामुळं मी आता एवढ्याच वेळ यूज करणार आहे, इथून पुढं नाही करणार यूज.
नंतर आपला मस्त असा पावडर लावून घेऊया, पॉन्ड्स पावडर प्रत्येक घरात असणारा, लहानपणापासून आपण लावतो ना फेमस असा, तर तो काहीतरी म्हणजे जेणेकरून ना ती म्हणजे ही क्रीम आहे ना जी व्ही एल सी सीची, ती थोडी म्हणजे लावल्यानंतर ना मला असं वाटतं जरा थोडी चिपचिप चिपचिप स्किन अशी वाटते, ऑइलीसारखी ना, तर यामुळं काहीतरी आता इथून पुढं ना यूज करणार मी. त्यानंतर थोडा पावडर लावल्यानंतर कुठंतरी म्हणजे ड्राय स्किन वाटते, सुकी अशी फ्रेश.
आणि फायनली आता आहे ना इथं संपूर्ण असा मेकअप जवळजवळ होतच आला आहे सगळा. काही सकाळचं असं रुटीन काहीतरी म्हणजे थोडंफार आता मेकअपपासूनच सुरुवात केली. आता कुठपर्यंत राहील ना मेकअप हा काय कळलं आता दिसम पुढं कुठपर्यंत राहतोय. तर खरं तर म्हणजे ना आज मी संपूर्ण असा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार होते आणि खूपच जरा मोठाच झाला होता ब्लॉग तो एडिटिंग करताना. तर यामुळं ना असा कुठेतरी डोक्यात विचार केला आहे की आजचा आहे ना नुसता हा काहीतरी माझा डेली रुटीन मेकअप, म्हणजे मी कसं काय काय करते काय नाही, कोणते प्रोडक्ट यूज करते, तर याचा म्हणजे असा काहीतरी शॉर्टकटमध्ये ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे थोडक्यात असा. आणि हा पार्ट आहे ना वन आहे काहीतरी, याचा आहे ना पार्ट टू उद्या लवकरच येईन तुमच्यापर्यंत. पण आजच्या ब्लॉगमध्ये ना इथंच काहीतरी थांबूया. आजचा ब्लॉग कसा वाटला ना माझा डेली रुटीनचा थोडक्यात असा सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.